मित्रांनो, मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पूर्ण बघा, काहीही स्किप न करता. कारण आताच उद्या, परवा किंवा काही दिवसांनी तुमच्या एक्झाम्स असतील आणि मी तुमच्याशी आज अशा काही गोष्टी बोलणार आहे, तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यांच्यामुळे तुम्हाला खूप हेल्प होईल. आणि हां, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतीही स्ट्रॅटजी, कोणत्याही टिप्स, ट्रिक्स असं काहीही सांगणार नाही आहे. कारण ज्यावेळी एक्झाम जवळ येते ना, एक्झामचे काही दिवस उरलेले असतात, 2-3 दिवस, त्यावेळी काहीही कामात येत नाही. त्यावेळी आपल्यावर पूर्णपणे प्रेशर असतं, काय होईल, कसं होईल, या सगळ्याचं टेन्शन आपल्याला आलेलं असतं. शेवटच्या दिवशी कोणी कितीही काही सांगितलं ना, काहीही कामात येत नाही. शेवटच्या दिवशी एकतर आपण खूप जास्त कॉन्फिडंट असतो, नाहीतर मग आपल्याला प्रेशर आलेलं असतं, टेन्शन आलेलं असतं. आणि मग त्या सिच्युएशनशी कसं डील करायचं याचसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या एक्झामच्या एक दिवसाआधी पुन्हा बघा, एक्झामला जाण्याआधी बघा, आदल्या रात्री बघा, केव्हाही बघा, पण नक्की बघा. आता बघा, काही जणांना ना खूप टेन्शन आलेलं असतं एक्झामचं. कारण बघा काय असतं, आपण खूप अभ्यास करतो पण तरीसुद्धा एक्झामच्या आधी आपल्याला प्रेशर येतं, आपल्याला टेन्शन येतं. बघा, या सगळ्याचा विचार करणं आता सोडून द्या, कारण तुम्ही तुमचं बेस्ट दिलं आहे, तुमच्याने जितकं होईल तितकं तुम्ही केलं आहे. आता बघा, खरं तर आपल्याला टेन्शन कसलं आलेलं असतं, आपल्या एक्झामचं की त्याच्याहून जास्त त्याच्या रिझल्टचं, की रिझल्ट काय येणार आहे, आणि त्यानंतरही त्याच्या पुढचं की मग आजूबाजूचे काय म्हणतील, माझे घरचे काय बोलतील, मला माझे फ्रेंड्स काय बोलतील, मग काय होईल, मग मला लोकं हसतील, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण आत्तापासून करतो. तर बघा, आता जे काही झालंय होऊन गेलंय, तुमचा जेवढा तुम्ही अभ्यास करायचा होता, जेवढी तुमची कपॅसिटी होती, सगळं काही तुमचं करून झालंय, तुम्ही तुमचं बेस्ट दिलंय. मग आता विचार करण्याची काहीच गरज नाही आहे. आता एक्सेप्ट करा. म्हणजे ज्यावेळी तुमच्या डोक्यात विचार येतील ना, कारण पूर्ण विचार तर आपण काढून टाकू शकत नाही, आपल्याला फायनल रिझल्टचे विचार येतातच, पण ज्यावेळी ते विचार येतील ना त्यावेळी पॉझिटिव्ह विचार करा की ठीक आहे ना, मी माझं बेस्ट दिलं आहे, आता जे होईल ते होईल, मी माझ्या रिझल्टला एक्सेप्ट करणार आहे. कारण हा जो एक्झामचा रिझल्ट असतो ना, तो फक्त आपला असतो, तो आपण कमावलेला असतो. हे आपल्याला कुणीही कमावून देत नाही ना, आपले फ्रेंड्स आपल्याला देतात ना आई वडील, हे आपण स्वतः कमावलेलं असतं. मग एक्सेप्ट करा ना, स्वतःची गोष्ट एक्सेप्ट आपण केलीच पाहिजे. माहिती आहे की या सगळ्या गोष्टींचा काही फायदा नाही होत. ज्यावेळी एक्झामची वेळ येते ना, त्यावेळी कोणतंही मोटिवेशन कामात नाही येत, त्यावेळी फक्त टेन्शन येतं. पण या गोष्टी समजून घ्या, थोडा यांचा विचार करा. आणि अजून एक गोष्ट सांगू जी तुम्ही समजून घेतली पाहिजे. हा जो तुमचा रिझल्ट आहे ना, हे जे 10वी 12वीची एक्झाम असते आणि त्याच्या रिझल्टचं आपण टेन्शन घेतो, तर याच रिझल्टचं आपण जे टेन्शन घेतो ना, याला आपण काही वर्षांनी हसणार असतो. हो, आपल्याला खूप हसू येतं की त्यावेळी मी किती टेन्शन घ्यायचो, त्यावेळी मी किती विचार करायचो, पण खरं तर मी असं नव्हतं करायला हवं, असे विचार आपल्याला येतात. आणि हे जे आजूबाजूच्यांचे आपल्याला विचार येतात ना की माझा रिझल्ट खराब आला तर तो काय म्हणेल, माझे शेजारी काय म्हणतील, रिलेटिव्ज काय म्हणतील, काही कोणी म्हणत नाही. माहिती आहे, 2 दिवस विचारतात रिझल्ट, नंतर कुणीही विचारत नाही. आणि काही वर्षांनी तुम्हाला कुणीही विचारणार नाही.
म्हणून जास्त टेन्शन घेऊ नका. टेन्शन घ्या, ते तर येणारच आहे. तुम्ही कितीही नाही म्हटलं किंवा मी तुम्हाला कितीही सांगितलं तरी तुम्हाला टेन्शन येणारच आहे. म्हणून टेन्शन घ्या, कारण तुम्ही जितका प्रयत्न कराल ना टेन्शन न घेण्याचा, तितकं टेन्शन तर तुम्हाला येतच राहील. मग मी तुम्हाला कितीही समजवलं, तुम्ही कितीही ठरवलं तरी येईल. पण ही सुद्धा गोष्ट समजून घ्या की इतकंही तुम्हाला काही पॅनिक व्हायची गरज नाही आहे, एवढंही काही मोठं आभाळ कोसळणार नाही आहे. कारण मित्रांनो, कधी कधी काय होतं माहिती आहे, काही मुलं इतकं टेन्शन घेऊन टाकतात ना की त्यांचा जितकाही अभ्यास झाला असेल ना तितका तो सगळा ते विसरायला लागतात आणि त्यांच्या त्या पॅनिक होण्यामुळे ते चांगली एक्झाम देऊ शकत नाही, ते चांगलं पेपरच लिहत नाही आणि यामुळे त्यांचं नुकसान होतं. म्हणून असं तुमच्याबरोबर होऊ देऊ नका. तुम्ही जितकाही अभ्यास केला ना तितकं कॉन्फिडंटली तुम्हाला जे येतं आहे ते सगळं काही लिहून मोकळे व्हा, आनंदात पेपराला जा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण आपल्या पॅरेंट्सचा खूप विचार करतो की ते रागावतील, ते काय म्हणतील, त्यांना वाईट वाटेल. बरोबर आहे, त्यांना वाईट वाटेल, पण जर तुम्ही टेन्शन घेऊन स्वतःची मेंटल हेल्थ खराब केली ना तर याचा त्यांना जास्त त्रास होईल. आणि ते तुमच्याशी स्ट्रिक्ट यामुळेच असतात कारण तुम्ही अभ्यास करावा, बाकी त्यांचा काही हेतू नसतो. त्यांना फरक पडेल जर तुमचे चांगले मार्क्स नाही आले किंवा कमी आले तर, पण असं अजिबात होणार नाही की काही वर्षांनी ते तेच धरून बसतील, तुम्हाला कायम टॉन्ट मारत असतील, असं काही होणार नाही आहे. म्हणून जास्त टेन्शन घेऊ नका, चिल राहा. आता जितका अभ्यास झाला आहे, जितकं तुम्हाला येतं आहे तितकं येतं आहे, तेवढं मला जाऊन लिहायचं आहे, एवढंच तुमच्या डोक्यात ठेवा. माझं हे झालं नाही आहे, ते झालं नाही आहे, मला हे करावं लागेल, ते करावं लागेल, जितकं होईल तितकं करा. टेन्शन घेऊ नका. स्वतःवर प्राऊड फील करा की मी अभ्यास केला आहे, मी माझा बेस्ट दिला आहे. टॉपर असू द्या किंवा ॲव्हरेज स्टुडंट असू द्या, एक्झामच्या आधी सगळे मेहनत करतात, सगळे अभ्यास करतात. म्हणून तुम्हीही अभ्यास केला आहे यासाठी मी सुद्धा तुमच्यावर प्राऊड फील करते. तुम्ही तुमचं बेस्ट दिलं आहे, म्हणून आता टेन्शन घेऊ नका, जे होईल ते होईल. आणि बघा, आता जे काही असेल ते बदलणार तर नाही आहे, म्हणून चांगलेच विचार करूया, छान होईल असंच म्हणूया आणि खरोखर छानच होणार आहे सगळं. उलट तुम्ही जितके निगेटिव्ह विचार कराल ना तितकं जास्त तुम्हाला टेन्शन येईल, तुमची मानसिकता बिघडेल, तुमची तब्येत खराब होईल. त्यापेक्षा चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा की जे होईल ते मी बघून घेईल. बघा, जास्त टेन्शन येत असेल तरी नका घेऊ टेन्शन. या काही गोष्टी फक्त काही दिवसांसाठी असतात, आयुष्यभर तुम्हाला याबद्दल कुणीही विचारत नाही. म्हणून आत्तापासून त्या गोष्टी पकडून ठेवू नका. जेव्हा जे होईल ना ते तेव्हा बघून घ्या. आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता फक्त तुम्हाला तुमच्या एक्झामकडे लक्ष द्यायचं आहे, त्याचा रिझल्टचा विचार करणं सोडून द्या. तर मग पॉझिटिव्ह राहा, चांगले विचार करा, माझ्यासोबत चांगलंच होणार आहे असं म्हणा आणि आनंदात तुमचा पेपर लिहा. असं नाही की टेन्शन घेऊ नका, पूर्ण टेन्शन फ्री होऊन जा. टेन्शन घ्या पण इतकंही नाही की ज्यामुळे तुमची मानसिकता खराब होईल. मग बाकी तुमची एक्झाम खूप छान जाणार आहे. All the best.